परिवारपासनं आसनगाव रेल्वे फाटकापर्यंत जो येणारा जो रोड आहे, दररोज त्या ठिकाणून हजारो लोक आसनगावातून हायवेला ये जा करतात आणि तो रस्ता म्हणजे गावाचं नाक आहे. आमचं असं म्हणणं होतं की तो जो रस्ता आहे त्याचं काम एकदम व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे. प्रॉपर जी रस्ता बनवण्यासाठी जी ट्रीटमेंट दिली जाते ती झाली पाहिजे. म्हणून आम्ही संबंधित काम करणारी जी लोकं होती त्यांना असं
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगाव उपसरपंच व शिवसैनिकांनी जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीचे काम केले बंद. परिवार गार्डन हॉटेल ते आसनगाव रेल्वे फाटक रस्त्याचे करत होते डांबरीकरण. शहापूर तालुक्यातील वासिंद, आसनगाव, शहापूर तसेच इतर 9 गावांच्या रस्त्यांसाठी OPRMC या योजनेअंतर्गत 55 कोटी रुपये मंजूर असून या रस्त्यांच्या कामाचा एकत्रित एकच कार्यारंभ आदेश दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आला असून या कामाचा ठेका ठेकेदार निलेश सांबरे यांच्या Jijau construction road builder private limited या कंपनीने घेतला आहे. या कामांची किंमत 36,48,53,870 रुपये आहे. 4 महिन्यांपूर्वी कार्यारंभ आदेश निघालेल्या आसनगाव येथील परिवार गार्डन हॉटेल ते आसनगाव रेल्वे फाटक रस्ता या कामाची सुरुवात बुधवारी Jijau construction road builder private limited हा ठेकेदार करत असताना रस्त्याची कोणतीही साफसफाई न करता काम करत होता, म्हणून आसनगाव ग्रामपंचायत उपसरपंच राहुल चंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख शिवाजी चंदे, नितीन चंदे, संपर्क प्रमुख बॉबी चंदे, दयानंद चंदे या सर्वांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून या रस्त्याचे निकृष्ट काम तात्काळ बंद करण्यात आले. काल जो PWD मुख्य रस्त्याचं काम करायला घेतलं होतं ते आपण बंद का पाडलं, काय कारण होतं, काय सांगाल?
परिवारपासनं आसनगाव रेल्वे फाटकापर्यंत जो येणारा जो रोड आहे, दररोज त्या ठिकाणून हजारो लोक आसनगावातून हायवेला ये जा करतात आणि तो रस्ता म्हणजे गावाचं नाक आहे. आमचं असं म्हणणं होतं की तो जो रस्ता आहे त्याचं काम एकदम व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे. प्रॉपर जी रस्ता बनवण्यासाठी जी ट्रीटमेंट दिली जाते ती झाली पाहिजे. म्हणून आम्ही संबंधित काम करणारी जी लोकं होती त्यांना असं सांगितलं की तुम्ही तो रस्ता करायला घेतला आहे तर तो जो रस्ता बनवताय त्यासाठी तुम्ही जी रस्त्या बनवण्याच्या पूर्वी जी स्वच्छता असते रस्त्याची ती एकदम व्यवस्थितपणे करा. म्हणजे जी काही रस्त्यावर माती असते ती जर ती फवारणीची मशीन असते तिच्यानी जर काढली तर मातीचे कण राहत नाही आणि डांबरही व्यवस्थितपणे त्यावर बसून जाईल. कारण उन्हाचा महिना आहे, म्हणजे मे महिना आहे. मे महिन्यामध्ये ती खडीवर टाकलेली डांबर आहे ती प्रॉपर मेल्ट होईल आणि रस्ताही चांगला होईल. आणि रस्ता चांगला झाल्यावर त्याच्यावर पाण्याचाही परिणाम होणार नाही आणि मातीमुळे तो खराबही होणार नाही, डांबरही निघून जाणार नाही. म्हणून आम्ही त्यांना ग्रामपंचायततर्फे मी राहुल चंदे उपसरपंच, शिवाय उपतालुका प्रमुख शिवाजी चंदे, उपतालुका प्रमुख नितीनजी चंदे, संपर्क प्रमुख बॉबी चंदे आणि दयानंद चंदे एक नागरिक म्हणून आम्ही सर्वांनी मिळून संबंधित सार्वजनिक बांधकाम समितीचे जे अभियंता आहेत त्यांना त्याच ठिकाणी रिक्वेस्ट करून आणि जर तुमच्याकडे जर ती साधनं उपलब्ध नसतील तर कृपया तुम्ही हे काम त्वरित बंद करा आणि ज्या दिवशी तुमच्याकडे सर्व रस्त्यावर ट्रीटमेंट करणारी साधनं असतील ती साधनं उपलब्ध होतील त्या दिवशी तुम्ही काम चालू करा. काही मदत लागल्यास आसनगाव ग्रामपंचायत तसेच ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिक आपल्याला मदत करतील. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.